अवघ्या सोळा महिन्यात दामदुप्पट रक्कम देण्याच्या आमिषाला बळी पडलेल्या SANGLIतील एका महिलेची दहा लाखांची फसवणूक करण्यात आल्याचा प्रकार उघडकीस आलेला आहे. याबाबत अनुजा अभिजित पवार वय वर्ष बेचाळीस, राहणार शिवशक्ती कॉलनी, जयसिंगपूर, तालुका शिरोळ, जिल्हा कोल्हापूर यांनी विश्रामबाग पोलीस ठाण्यात फिर्याद दिलेली आहे. त्यामुळे त्यानुसार पोलिसांनी संशयित उमेश जगन्नाथ जोशी वयवर्ष पंचेचाळीस, अस्मिता जोशी वयवर्ष चाळीस, दोघे राहणार मुरली अपेक्स अपार्टमेंट फ्लॅट क्रमांक तीनशे तीन तीनशे चार विश्रामबाग SANGLI आणि संतोष सुधाकर पाठक वयवर्ष चौपन्न, राहणार श्री बंगला, दत्त मंदिरासमोर, यशवंतनगर, SANGLI यांच्यावर यांच्यावर फसवणुकीचा गुन्हा दाखल केलेला आहे. घटनेची माहिती अशी की फिर्यादी अनुजा पवार यांच्याशी संशयितांनी परिचय वाढवला. त्यांना विश्वासात घेऊन कमी कालावधीत दुप्पट रक्कम देण्याचे आमिष दाखवले. त्याला बळी पडून अनुजा पवार यांनी त्यांच्याकडील दहा लाख सोळा महिन्यांकरिता संशयितांकडे गुंतवले. फसवणुकीचा प्रकार दिनांक पंधरा सप्टेंबर दोन हजार बावीस ते दिनांक अकरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस या कालावधीत घडला. पैसे गुंतवून देखील त्यांना सोळा महिन्यात दामदुप्पट रक्कम न मिळाल्याने अनुजा पवार यांना फसवणूक झाल्याचं निदर्शनास आले. त्यामुळे त्यानंतर त्यांनी वारंवार संशयितांकडून पाठपुरावा करून पैशाची मागणी केली, परंतु पैसे देण्यास टाळाटाळ करण्यात आल्याने अनुजा पवार यांनी पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. Bureau report, S B N Marathi.